36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता आपल्याला टाईल्स आणि ग्रेनाईट घेण्यासाठी कोठेही जाण्याची गरज नाहीये. आपल्या कळवण शहरातच आता सर्व प्रकारच्या घरांचे मटेरियल मिळणार. याआधी मार्बल, फरशी, ग्रेनाईट सारखे मटेरियल घेण्यासाठी आपल्याला गुजरात राज्यातील जवळपासच्या शहरात जावं लागत होतं. आता यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता नाहीये. कळवण शहरातच भव्य मोठं दालन आणि या दालनात मार्बल, फरशी, दरवाजे, कोटिंग दरवाजे, चौकट, कडप्पा, सिमेंट ब्लॉक, पाण्याची टाकी, केमिकल या व्यतिरिक्त घर आणि बंगल्यांसाठी लागणारे अनेक प्रकारचे मटेरियल मिळवण्यासाठी कळवण शहरातील एकमेव दुकान म्हणजेच सारणेश्वर टाईल्स अँड ग्रेनाईट. या दुकानाला एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सारणेश्वर टाईल्स अँड ग्रेनाईट, देवळा रोडवरील हॉटेल योगायोग शेजारी, कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: वचनाराम देवासी, मोबाईल क्रमांक 9982775377. रामकृष्ण पगार, मोबाईल क्रमांक 9823667048.